Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
पुलगाव नगरीत प्रथमच जैन दीक्षाचे सौभाग्य, श्रीमती चंदादेवी पोहरे यांनी आचार्य गुरुवर्य मुनी श्री एकशे आठ सुवीर सागरजी महाराज यांच्याकडून सुखी संसाराचा त्याग करून हजारो जैन बांधवांच्या उपस्थितीत घेतली जैन धर्माची दीक्षा. वर्धा जिल्ह्यातील पुलगाव नगरीला प्रथमच जैन दीक्षाचे अनमोल सौभाग्य लाभले असून पोहरे कुटुंबातील सौ चंदादेवी पोहरे या दिगंबर जैन दीक्षा समारंभास दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी नागठाणा येथे संपन्न झाला. जैन धर्माच्या अत्यंत पुण्यकर्माच्या फलस्वरूप जीवनातील संसारिक मोहमाया त्यागून भगवान महावीरांनी दर्शविल्या कठीण तपस्येच्या मार्गावर पाऊल ठेवण्याचे धैर्य दीक्षार्थी दाखवितात. लाखो लोकांमध्ये एखाद्याला असा विरळ योग प्राप्त होतो. पुलगावच्या इतिहासात प्रथमच अशा वैराग्याची अनुभूती देणारी हा दीक्षा समारंभास पार पडला. दीक्षेच्या अनुदरार्थ वैराग्य शोभायात्रा दिनांक सहा ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजता त्यांच्या निवासस्थातून मुंदडा कॉलनी पुलगाव येथून भव्य रथामध्ये काढण्यात आली. या रथाचे अनेक जैन बांधवांनी भव्य स्वागत केले. बदनोरे, धोपाडे, लुकंड, सोनी, पाटणी, शहा, शाहकार, जोगानी, डोलस, भन्साली, झाझरी, श्रीमाळ, नाहटा यांच्यासह अनेक जैन कुटुंबांनी पुष्पवर्षा करीत दीक्षार्थीचे अभिनंदन केले. शोभायात्रा पुलगाव शहरातील प्रमुख मार्गाने भ्रमण करीत एक हजार आठ मुनिमुक्तनाथ दिगंबर जैन आणि खंडेलवाल दिगंबर जैन मंदिरात पोहोचली. त्यानंतर मदन मोहन भवनात वैराग्य सभा आयोजित करण्यात आली होती. तिथे समाजबांधवांनी भावपूर्ण मनोगत व्यक्त करून दीक्षार्थीच्या निर्णयाला अनुमोदन दिले आणि कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. समारंभाचे यशस्वी आयोजन श्री मुनिमुक्तनाथ जैन मंदिर ट्रस्ट, पुलगाव यांच्या वतीने करण्यात आले होते. वर्धा जिल्हा महिला प्रतिनिधी प्रतिमा मसुरकार सह कार्यालय प्रतिनिधी ईशा रामटेके.